पहलगाम हल्ल्यानंतर ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी सरकारला एक महत्त्वाचा प्रश्न विचारलेला आहे. तो प्रश्न काय विचारलेला आहे तो आपण अगोदर बघूया.
अत्यंत दुर्दैवी घटना आहे की जम्मू आणि काश्मीर राज्यामध्ये पुन्हा वेगवेगळ्या राज्यातून पर्यटक म्हणून गेले होते, त्यांना टार्गेट करण्यात आलेलं आहे आणि त्याच्यापैकी अनेक जणांवरती गोळ्या झाडलेल्या आहेत की ज्यांच्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला आहे अशी परिस्थिती आहे. दुर्दैव मी असं म्हणेन शासनाचं की त्यांनी पुलवामाच्या संदर्भात जसे गाफील राहिले, पार्लमेंटचा अटॅक झाला त्याच्यावेळेस गाफील राहिले, मुंबईमधले दोन्ही अटॅक झाले त्याच्यावेळेस गाफील राहिले, हैदराबादमधला अटॅक झाला त्यावेळेस जसे गाफील राहिले तसेच यावेळेस गाफील राहिला अशी प्राथमिक माहिती त्या ठिकाणी येते. केंद्र सरकारने निश्चितपणे पहिल्यांदा ठरवावं की ज्या ताकदीने ते नक्षलवाद्यांबरोबर लागलेले आहेत त्याच ताकदीने ते असणारं हा जो टेररिस्ट आहे या टेररिस्टच्या पाठीमागे का लागत नाहीये. एक पुलवामा आपण केला आणि थांबला, पण टेररिस्ट निर्माण करण्याच्या ज्या फॅक्टऱ्या आहेत पाकिस्तानमध्ये त्या चाललेल्या आहेत, त्यांना उद्ध्वस्त करण्याचं असणारं धोरण हे शासन त्या ठिकाणी का करत नाहीये.
सध्या आपल्या देशाच्या अंतर्गत आणि बाह्य सुरक्षेसमोर दोन महत्त्वाचे प्रश्न आहेत. अंतर्गत सुरक्षेसमोर नक्षलवादाचा प्रश्न आहे, तर बाह्य सुरक्षेसमोर आतंकवादाचा प्रश्न आहे. आणि या दोन्ही प्रश्नावरती आपल्याला तोडगा काढावा लागणार आहे, कारण आपलं बरंचसं आर्थिक बजेट आणि आपली बरीचशी मॅनपॉवर या दोन्ही प्रश्नावरती खर्च होत आहे. आणि या दोन्ही प्रश्नावरती मार्ग काढत असताना महाराष्ट्र सरकार किंवा भारत सरकार हे नक्षलवाद्यांच्या पाठीशी अतिशय खंबीरपणे लागलेलं आहे, परंतु याच पद्धतीनं ते आतंकवाद्यांच्या पाठीशी लागताना आपल्याला पाहायला मिळत नाही. नेहमी काहीतरी कारणं सांगितली जातात आणि एखादा हल्ला करून आपण शांत बसतो आणि लोकांमध्ये फक्त त्याची चर्चा होते. पुलवामा हल्ल्याच्या प्रकरणामध्ये देखील तसंच झालं आणि त्यानंतर पुन्हा आता पहलगामचा हल्ला झालेला आहे. पहलगाम हे तर काश्मीरमधलं मध्यवर्ती ठिकाण आहे जिथं आतापर्यंत कधी हल्ला झालेला नाही, परंतु या ठिकाणी देखील सध्या हल्ला झालेला आहे. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचा प्रश्न असा आहे की जर सरकार नक्षलवाद्यांच्या पाठीशी लागू शकतं तर मग आतंकवाद्यांच्या का नाही? आणि म्हणून त्यांनी असं म्हटलेलं आहे की सरकारने आता जिथून आतंकवादी कारवाया होतात त्या कारवाईची केंद्रच उद्ध्वस्त केली पाहिजेत, परंतु तसं चित्र मात्र सध्या आपल्याला पाहायला मिळत नाही.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे बिहारच्या भूमीमधून काश्मीरला उत्तर देत आहेत. त्याचं कारण असं आहे की बिहारमध्ये सध्या निवडणुका सुरू आहेत आणि हल्ल्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांनी बिहारमध्ये जाहीर सभा घेतली आणि तिथून त्यांनी बोलून दाखवलं की आता या बिहारच्या भूमीमधून मी त्यांना उत्तर देणार आहे. आता हे कसं शक्य आहे, ते कुठलं लॉजिक आहे, यावरती आपण भाष्य करायचं नाही. परंतु ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचा प्रश्न असा आहे की अंतर्गत सुरक्षेमध्ये असलेला नक्षलवादांचा जो प्रश्न तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करत आहात, त्याच पद्धतीने तुम्ही पहिल्यांदा आतंकवादाचा म्हणजेच बाह्य सुरक्षेचा प्रश्न देखील सोडवला पाहिजे. परंतु या प्रश्नावरती मात्र जास्त आपल्याला बोलताना पाहायला मिळत नाही. आपल्या देशाची जी काही सुरक्षा यंत्रणा आहे ती सुरक्षा यंत्रणाच पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे आणि म्हणून सुरुवातीपासूनच हा प्रश्न कशा पद्धतीनं हँडल केला जावा यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील भाष्य केलेलं होतं आणि त्यांनी असं म्हटलेलं होतं की भारताचं एकूण उत्पन्न हे जर तीनशे साठ कोटी रुपये असेल आणि त्यातले जर एकशे ऐंशी कोटी रुपये आपण एका काश्मीरवरती खर्च करत असेल तर भारताच्या अंतर्गत सुरक्षेचं काय? परंतु आता तर भारताची अंतर्गतही सुरक्षा धोक्यात आलेली आहे आणि बाह्य सुरक्षाही धोक्यात आलेली आहे. आपला या जगातला कुठला राष्ट्र हा आपला मित्र आहे हे आपल्याला निश्चितपणानं सांगता येत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देत असताना हाच प्रश्न पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यासमोर उपस्थित केलेला होता आणि त्यांनी असं म्हटलेलं होतं की आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये आपली भूमिका, आपलं धोरण आपण निश्चित केलं पाहिजे. स्वातंत्र्यापूर्वी आपल्यासोबत अनेक मित्र राष्ट्र होते, ते आपलं भलं करू पाहत होते, परंतु स्वातंत्र्यानंतर आपल्याला कुठलाही मित्र राहिला नाही. यासाठी आपलं परराष्ट्र धोरण जबाबदार आहे. आपण जे अलिप्ततावादाचं धोरण स्वीकारलेलं आहे ते धोरण आपल्याला जास्तीत जास्त अलिप्त करत जात आहे आणि म्हणून आपलं हे ठरलं पाहिजे की आपण कोणत्या राष्ट्रांसोबत उभं राहायचं आहे. जगभरामध्ये दोन विभागण्या झालेल्या आहेत, एक साम्यवादी राष्ट्रांची विभागणी आहे आणि दुसरी लोकशाही राष्ट्रांची विभागणी आहे. भारताने हे निश्चित केलं पाहिजे की आपल्याला साम्यवादी राष्ट्रांसोबत उभं राहायचं आहे की लोकशाही राष्ट्रांसोबत उभं राहायचं आहे. इंग्लंड, अमेरिका या लोकशाही राष्ट्रांसोबत जर आपण उभं राहिलो तर भारताच्या लोकशाहीला देखील बळकटी मिळेल, परंतु रशिया आणि चायनासारख्या साम्यवादी राष्ट्रांसोबत जर आपण उभं राहिलो तर भारताला कुठलीही मदत या राष्ट्राकडून मिळणार नाही आणि तेच आता आपल्याला होताना पाहायला मिळतं आहे. परंतु आपलं दोघांसोबतचंही धोरण आणखीनही निश्चित झालेलं नाही. आपण धड साम्यवादी राष्ट्रांसोबतही नाही आणि धड लोकशाही राष्ट्रांसोबतही नाही आणि त्याच्यामुळं या दोन्हींचे परिणाम आपल्याला पाहायला मिळत आहेत. रशिया, चायना हे दोन्ही राष्ट्र आपल्यासोबत नाहीत आणि अमेरिका आता तर त्यांनी जे काही टॅक्स वाढवलेले आहेत त्यावरून आपल्या लक्षात येतं की अमेरिका आपल्यासोबत आहे की नाही. या दोन्ही गोष्टी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्पष्ट करायला सांगितलेल्या होत्या. जर आपण बाह्य सुरक्षेवरचं आपल्याला जर खर्च कमी करायचा असेल तर आपलं आंतरराष्ट्रीय धोरण जे आहे हे धोरण व्यवस्थित झालं पाहिजे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं, परंतु मागच्या पंच्याहत्तर वर्षामध्ये देखील आपलं आंतरराष्ट्रीय धोरण अजूनही ठरलेलं नाही.
आणि म्हणून आपल्या देशाला आंतरराष्ट्रीय धोरण आहे का असा खरा प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर नाही असंच आहे, कारण आपण अजून आपलं धोरणच निश्चित केलेलं नाही. भारतीय राज्यघटनेच्या डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्समध्ये आपण आंतरराष्ट्रीय धोरणावरती बोललेलो आहे, परंतु ते धोरण ठरवण्याचे अधिकार हे राज्य राज्यांना दिलेले आहेत, म्हणजेच भारताला सरकारला दिलेले आहेत, परंतु सरकारने आतापर्यंत त्यावरती विचारच केला नाही. जसं चाललंय तसंच चाललंय असं आपलं धोरण राहिलेलं आहे. आणि म्हणून आपला जो काही बाह्य सुरक्षेचा प्रश्न आहे हा सुरक्षेचा प्रश्न आणखीन धोक्यात आहे. आपण स्ट्रिंग ऑफ पर्ल्सवर विचार करत नाही किंवा चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉरवर देखील विचार करत नाही. आणि याच अनुषंगाने भारताची अंतर्गत सुरक्षा मजबूत व्हावी म्हणून आपण कलम तीनशे सत्तर हटवलं, परंतु त्यानंतर देखील आपल्याला हे चित्र पाहायला मिळत आहे आणि तीनशे सत्तर हटवल्यानंतर काश्मीरमधल्या जनतेमधला रोष देखील पाहायला मिळत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं उदाहरण दिलं जातं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काश्मीरचा प्रश्न मिटवत असताना काश्मीरचे तीन तुकडे करायला सांगितले, एक काश्मीर, दुसरा जम्मू आणि तिसरा लडाख. आणि जे काश्मीर आणि जो काही लडाखचा भाग आहे तो भाग भारताला जोडायला सांगितला आणि जम्मूचा जो भाग आहे, जो मुस्लिम प्रांत आहे, तिथे मात्र त्यांना मतदान घेऊन त्यांना कुठल्या राष्ट्रामध्ये जायचं हे निश्चित करू द्यावं आणि ते जनतेवरती सोडावं असं सांगितलेलं होतं. परंतु आपण अजूनही हा प्रश्न जनतेवरती सोडलेला नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं होतं की अगोदर त्या जनतेचा रोष ओळखून घ्या, त्या जनतेचं मत ओळखून घ्या, ते मत नोंदवून घ्या आणि मगच त्यावरती निर्णय घ्या. आपण जो कलम तीनशे सत्तरचा प्रश्न सोडवला त्यामध्ये जनतेचा कुठलाही रोष किंवा कुठलंही मत आपण जाणून घेतलेलं नाही आणि त्याच्यामुळं काश्मीरच्या जनतेमध्ये आपल्या सरकारबद्दल आणखीन रोष वाढत गेलेला आहे. आणि आताचं जे चित्र आपल्याला पाहायला मिळतंय की जनता सरकारवरती नाराज आहे. असं असलं तरीही भारत सरकार हे प्रयत्न करत आहे की ती जनता आपल्याकडे आली पाहिजे, ही चांगली गोष्ट आहे, परंतु त्या जनतेची मनं वळवण्यासाठी आपल्याला आणखीन काही काळ काम करावं लागणार आहे हे निश्चित आहे. आणि म्हणून सध्या काश्मीरच्या जनतेचा रोष पाकिस्तानवरती आहे आणि तेवढाच रोष भारतावरती देखील आहे. त्याच्यामुळं दोन्ही देशांनी कशा पद्धतीनं काम करायचं हे निश्चित केलं पाहिजे, परंतु भारताने हे निश्चित केलं पाहिजे की काश्मीर हा आपला भूभाग आहे आणि ती जनता आपली आहे आणि त्याच्यामुळं आपण त्यांना प्रेमाने आपल्याकडे कशा पद्धतीनं आणता येईल, परंतु असं कुठलंही चित्र सध्या पाहायला मिळत नाही. प्रत्येक गोष्ट लादून केली जाते आहे आणि त्याच्यामुळं जनतेमधला रोष वाढवला जातो आहे, वाढला जातो आहे. हेच चित्र आपल्याला आतापर्यंत पाहायला मिळालेलं आहे. आणि म्हणून ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी हा प्रश्न विचारलेला आहे की भारताची अंतर्गतही सुरक्षा धोक्यात आहे, भारताची बाह्य सुरक्षाही धोक्यात आहे, परंतु भारताच्या अंतर्गत सुरक्षेच्या बाबतीमध्ये नक्षलवाद्यांच्या पाठीशी ज्या पद्धतीनं सरकार लागलेलं आहे त्याच पद्धतीनं त्यांनी आतंकवाद्यांच्या देखील पाठीशी लागलं पाहिजे आणि आतंकवाद्यांची केंद्र देखील उद्ध्वस्त केली पाहिजे. अंतर्गत सुरक्षेच्या प्रश्नासंबंधी आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये आता महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक आणलं जात आहे, परंतु या विधेयकाची खरोखरच गरज आहे का हा देखील प्रश्न आहे. परंतु सरकारला हे दाखवून द्यायचं आहे की आम्ही किती चांगल्या पद्धतीनं काम करतो आहेत, परंतु यामुळे भारतातल्या अंतर्गत चळवळीमध्ये असलेली जी काही लोकशाहीची चळवळ आहे आणि त्या लोकशाहीच्या चळवळीच्या अंतर्गत असलेली जी काही जनतेची आंदोलनं आहेत, ही आंदोलनं फक्त चिरडली जाणार आहेत आणि त्याच्यामुळं महाराष्ट्र तुम्हाला शांत दिसणार आहे, एवढंच आहे. याच्या पाठीमागं दुसरं कुठलंही लॉजिक नाही. परंतु लोकशाहीमध्ये जनतेला संघटना स्थापन करण्याचा आणि आंदोलन करण्याचा अधिकार असतो आणि तोच अधिकार आता मूलभूत अधिकार असला तरीही तो संपुष्टात आणण्याचा प्रयत्न महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयकाच्या माध्यमातून केला जाणार आहे. आणि म्हणून हे कुठे ना कुठे घटनेच्या विरोधामध्ये आहे. जर यासाठी घटनेच्या विरोधामध्ये आपण जाऊ शकतो तर न आतंकवाद्यांना संपवण्यासाठी आपण थोडीशी आंतरराष्ट्रीय पॉलिसी आपली बदलायला काय हरकत आहे, हा प्रश्न आहे. आणि म्हणून नक्षलवाद्यांच्या पाठीशी ज्या पद्धतीनं सरकार लागलेलं आहे त्याच पद्धतीनं त्यांनी आतंकवाद्यांच्याही पाठीशी लागावं आणि आतंकवाद्यांसाठी आपलं थोडंसं परराष्ट्र धोरण बदलावं आणि अशा परिस्थितीमध्ये जगभरातले देश देखील आपल्या पाठीशी उभं राहतील असं देखील ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचं म्हणणं आहे. आतापर्यंत आपल्याला आंतरराष्ट्रीय स्तरावरती कुठलाही चांगला मित्र नाही, परंतु जर आपण या आतंकवाद्यांच्या विरोधामध्ये आपण उभं राहिलो तर आपल्याला नक्कीच आंतरराष्ट्रीय स्तरावरती मित्र जोडले जातील असं देखील ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचं म्हणणं आहे. आपल्याला नेमकं ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या म्हणण्याविषयी काय वाटतं? खरोखरच अशी जर कारवाई केली तर जगभरामधले आपले मित्र वाढतील का आणि जगभरातल्या काही राष्ट्रांचा आपल्याला पाठिंबा मिळेल का? आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.